ए कुठे कशी वर गेली माझी कशी? ए कशी?
वय सुभाषराव, रामभाऊला सांगा ना, उन्हाळ्याचे दिवस आहेत, मटणामध्ये लय गरम मसाला वापरू नका म्हणाव.
हा. आपण तर आंबा पीस पीसच खाणार आहे आता सांगतो.
हा
ठरलंय.
हा, फक्त
भाकरीच नाही तर म्हणल्यावर सगळ्यांनी पीसच खाणायचं.
हा
दहा किलो मटण कोणी खायचं? हा तो
लय दिवस चाललं होतं पार्टी करू पार्टी करू.
आज नादच पुरा करणार आहे पाटील.
हा.
हा.
एकदाचा तुम्ही आमचा झिंगाडा काढणार मग.
<laughs> बर सुभाषराव,
बरं.
हा
ही आपली केळी आली का नाही काढायला?
हा,
न्यायचा एक एक घडतो मी. काय परत मला म्हणतात हा हा पिकल्याच की.
अहो, पिकू तरी द्या, पिकू तरी द्या. बटी लागली पहिले बटीची केळीचा फणा आपल्या घरी.
हा.
अरे, काय झालं बाळासाहेब?
का बोलताय?
नालायक.
अय काय बोलताय? अय
बाळू
पाणी कुठे?
अय
ए!
अय काय
कोण कुत्र बुकलं म्हणतोय.
हाड, हाड, हाड.
अय काय काय झालं?
कुत्र्याने ताणलं ना पाणी आणाय गेला, कुत्र्याने ताणलं ना तुला.
काय झालं?
नालायक.
मला मध्ये घ्या.
हा?
मध्येच आहे तुम्ही. हा
मधीच आहे.
य, मध्ये घेतो अजून. तू कोणा बाहेर.
काय झालंय?
बेदर लय.
अय काय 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 झालं? काय आवरा रडू नका.
अरे आम्ही हाव ना.
काय काय झालंय बाळासाहेब?
काय झाले सांग.
ऐका की अ बाळासाहेब,
ए, ए नाटक्या माणसा, एका झापडीचा उलटा पालता करीन.
काय काय झालंय?
पाणी कुठे? पाणी.
थांबा रामभाऊ एक मिनिट. काय झालं? काय काय
काय काय झालं, काय झालं सांग सांग सांग.
ब, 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 हड.
काय झालं बाळासाहेब?
थांब थांबा, रामभाऊ त्याला बोलू द्या.
सुवर्णा, लय मोठं पाय आहे त्याचा.
हा
कुणाचं?
कशाच?
तुम्हाला कशाला आमंत्रण पाहिजे?
का?
आता तुम्ही किती कुचकी माणसं
ए
बर बर बर.
तुम्ही का?
छोट्या लका नीट बोल. कुचकी माणसं काय तुझं वाईट केलं आम्ही?
तुम्ही त्यांच्या विरुद्ध काय येन?
अरे मग त्यांचा आहे, तू तरी सरळ बोल की.
माझी पार्टी काय त्यांची पार्टी?
छटाक भर मटण आणून गाव भर करता तुम्ही. हा?
चटक बर कळेल की तुम्हाला.
आणि आम्ही गाव गाव सांगितलं सगळं, गावाच्या बाहेरची माणसं जेवायला आमच्यात, पण रामभाऊला नाही सांगितलं बरं का आम्ही.
काय बर बर तुम्हाला कळेल. अहो, त्यांची केळीची बाग माहित नाही.
हा
लय जंकी पार्टी आज सगळ्यात धिंगाणाच या.
होय.
आणि आपल्या गावाला आमंत्रण तुम्हाला.
अरे लका आम्हाला तरी कमीत कमी सांगायचं.
सांगितलेच नाही आम्हाला छोटू.
हा
तुमचा चौ- चौथा कुठे? चौथा
चौथा काय तुला करायचं?
चौथा
चौथ्याचं काय?
काय भाऊन सांगितलं गावात हिंडू नको संजू मेंबरला दिसल तिथं मारणार आहे भाऊ, दिसल तिथं.
का काय झालं?
आमच्या माणसाला जर दबाव आणला ना आमच्यासारखं आम्हीच बरं का मग.
मग आज इथं कसं काल नाही तर कळलं का
हो, बरोबर आहे. अहो, त्यांचं नाव रामभाऊ आहे, काही करतील.
काय?
बरोबर आहे ते आता दिसलं ना बरोबर. छोट्या म्हणतो बरोबर आहे.
अहो ती घरातनं बाहेरच निघणार नाही संजू मेंबर.
अरे एक झोरलेली कोंबडी कापणार आणि त्याला पंधरा जण बोलावणार आणि भाऊ म्हणणार मला कलेजी वाढ, मला का चुनाळा वाढ.
हा, हा. असू द्या, असू द्या, असू द्या.
अरे म्हणा संजय शेठच्या नादी लागू नका, सगळ्यांना दुखणं आणील तू काय का नाही?
हम्म.
बरोबर आहे, बरोबर आहे, म्हणतात ते बरोबर.
तुमचा काय हा? कशाचं बरोबर आहे?
काका, आपल्यामुळे ती मेंबर झाले.
नाही झाले की झाले.
अरे तुम्ही लगा फुटीर बरं का. हा, बऱ्याच वेळा मी तुम्हाला देणार होतो सदस्य कोणाला सरपंच पद लगा, त्याच्यामुळे बरं का मी
तुम्ही देणार नव्हता, तुम्ही देणार नव्हता. ते गाव ठरवतोय. चेअरमन उगाच केलं नाही, आम्ही सामान्य लगे गावात आलो. चेअरमन बी केलं आणि मेंबर बी केले. आमची काहीतरी करतो काय? तुम्ही नका सांगू शेठ, लय गुन्हा गाव चला.
असं का?
हा, लागला सांगायला संजू शेठचं.
बर.
आयला हे हऱ्यापाने नुसतं जंगल करून ठेवलंय. भिन्न का चालता येतंय का काय? मला जर काय वाटतंय माहिती का, हे सगळीच भिली असलेली या जंगलात जायचं कसं? मग वाघाच्या काळजाचा माणूस कोण आहे एवढ्यात? फक्त बाळासाहेब. आणि म्हणून बाळासाहेबांना असल्या मोठ्या मोहिमेवर पाठवलेलं दिसतं या.